ते काय आहे, पोल्ट्रीवर माणसं नाही कामाला माणसं पाहावं लागतील आपल्याला हा
असं आहे का आणि तो पाहिला होता, तो गेला का नाही
पहिला निघून गेला माणसं दिलंय ना इ- ते इड शेती पाहिजे का ती पोल्ट्र्या पाहिजे आता या दोन पोल्ट्र्या एवढ्या मोठ्याल्या
आणि पाहिला का बरं गेला त्याला तर आपण सगळं वेळ दोन टाइम जेवण पेमेंट वेळेवर देत होतो
काय? अहो हे मजूर लय विचित्र झाले मजूर मजूर विचित्र हे आता चांगला एखादा माणूस पाहून व्यवस्थित जरा पाहून आणि तेवढं ठेवून घे.
असं झालं काय हा. हा बर चालेल ना. आप तो तुमचा मित्र गुगे त्याला फोन करा ना मग त्याला माहित राहतं गाड्यांचं आता माझ्याकडे काय मी गाड्यांचं काय एवढं कॉन्टॅक्ट नाही त्याला करा फोन हा.
ब- त्याला सांगायचं असं का? बरं ते गु गुग्याला विचारतो हो. गुगे हा कुठे आहे गुगे
हॅलो अरे इकडे जे सिन्नरला आलेलो आहे काय काम
हा बरं ते आपल्याला आहे ना पोल्ट्रीवर माणूस लागतो दोन पोल्ट्री सांभाळायला जोडपं लागत नवरा बायको तर तेवढं आहे का एखादा ओळखीचा
बरं बरं मग नवरा बायको नाही पण सिंगल माणूस आहे बा चांगला आहे इमानदार हा, एक जण जोडी जोडीवाला पण आहे
नाही नाही जोडी हां जोडीवाला पाहिजे नवरा बायको
आणि दोघांना पगार भेटेल ना मग
हो दोघायला पगार देऊ ना मग ते दोन पोल्ट्री आहे मोठाल्या
बरं मग मी तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन येऊ का तुम्ही येता इकडं माझ्याकडं तुमच्या घरी घेऊन येऊ का हा
नाही नाही घरी आणा इकडे हा मी घरीच आहे बसेल आणि लगेच ठरवून घेऊ आम्ही दोघं बापले किडच
ठीक आहे ठीक आहे मग एक दहा पाच मिनिटात येतो घरीच थांबा मग, हा?
हा हा लवकर ये लवकर ये हा चालेल
दहा मिनिटात येतो परत ठीक आहे
या या
ठीक आहे
ठीक आहे
येऊ राहिला ना बरं बरं चालेल कारण ते आता गाड्यांचं कॉन्टॅक्ट मॅ ठेवलं नाही माझे आता बाहेर लेबर कॉन्ट्रॅक्ट वगैरे हे चालू आहे क्र हम्म.
हं, येऊ राहील तू गुगे हा हा नाही नाही त्याच्यामुळं तिकडं माणसं जास्त झालं आता नवीन लाट आणला रात्री
नाही आता बरोबर आहे ना
हॅलो नमस्कार
नमस्कार काय
अरे आपला एक दोस्त आहे कांगणे म्हणून त्याच्याकडे दोन पोल्ट्री फार्म आहे
हा. मग काय काय कोंबडं खायला जायचं का
अरे खायला नाही खायला म्हणलो खाऊ बी घालील तो पण गडी म्हणून त्याला लागतंय तुम्ही नवरा बायको आहे करी का मी
बायको यायला जाते रे कामाला आहे.
कुठं अरे दोघांनी एका ठिकाणी काम जर केलं ना तर दोघायला रोजगार भेटेल ना त्याला दोन मा म्हणजे बाई बी लागती माणूस बी लागतो जोडपं लागत थोडक्यात
हा. बाई तुला भांड करायला जाते बघ
नाही नाही ते बंद करून टाक दोघं नवरा बायको एका ठिकाणी काम केलं ना पिल्लाची सेवा करायची खाद्यपाणी टाकायचं आणि बाकी काय विचारून घेऊ तर मी त्यांना फोन केलाय दहा मिनिटं आहे का वेळ तुझ्याकडं गाडीवर जाऊन लगेच त्यांच्या घरी जाऊ चला
हा. पगार चांगला देतील का ते आहे. गाडीवर नाही मग मला गाडी बसता नाही येत.
मग चल मग पायी चालायचं असलं तर एक दहा पंधरा मिनिटात पोहोचू तिथं
पाय पाय चाल हा गाडी तो सारखं गाडी गाडी म्हणलं मला आहे ना बे वाटत भाऊ
हा. चालेल मग काय घ्यायचं ना घ्यायचं हे तुम्ही तू ठरवून घे.
चल.
मी फक्त त्यांचा बंगला दाखवून देतो तुला म्हणजे मालका संग भेट घालून देतो चालेल असं इकडे
हा. हा. ये भाऊ पुढं
तो सफेद बंगला दिसतो ना त्यांचा पा हा ते बाय बसेल अशी वसरीमध्ये पा बापले के दोघ जण हा
हा हा का ये का?
राम राम या
ते बापले
राम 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 राम.
राम राम राम
ते दे इथं बस इथं पायरीवर तुम्हाला बोललो होतो ना मी गडी आणील म्हणून
या. हा हा हा
गाडी आहे का भंगारवाला आहे काय आहे आता?
नाही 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 अहो ते याला रॉकेलचं एजन्सी आहे त्यांच्याकडे
काय
असं आहे काय मग ते आता इकडे आम्हाला पेटवायला आणली
हा. द्या ठेवून नाही
ते ते
काय
नाही नाही नाही
आम्हाला वाटलं हे भंगारवाले आणले का आलंय
रॉकेलची एजन्सी
काय झालं मी काम चालू होतं मावाला पण ये मला काय म्हणे चला लगेच आर्किटेक्ट दहा मिनिटात येशाल म्हणून जाऊ
बर जोडी आहे ना तुम्ही दोघं
जोडी आहे पण बायको दोन भांडे करायला जाते हा
असं आहे का मग तिला लागाय ती लागेल तुम्हाला इकडे कामाला दोन पोटरे आहे मोठाल्या हा नवरा बायको हा खोली आहे आपली हा इकडं मग बंगल्याच्या जवळ खोलीची
हा काय चालेल मग ठेवता येईल ना खोली आहे ना आम्हाला राहायला नाही तर मग तुमच्या जर राहिलं चालेल ना काय फरक पडायचा नाही?
नाही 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 ते आमचे पोरं सोरं बांधगडी हा बेटी नाही हा, अडचण घरात हम्म,
हा बियाच्या का मग मग हा झोपायला जागा नसेल तुम्हाला
बरं ते जाऊ द्या मुद्द्याचं पेमेंट पाणी घ्या ठरवून आणि मंडळीला घेऊन या.
हम्म.
तुम्ही कोण आहे त्यांचे?
पाठीमाग खोली चिरंजीव
चिरंजीव हम्म.
बापले काय ना दोघं
तुम्ही बापले का का
आता हा हे ना
हा
हा.
हे सगळं तुम्हाला दाखवून देतील पोल्ट्री दोन्ही पोल्ट्री आहे आत्ता पिल्ला आणले रात्री हा यांच्याकडे बाहेरचे कंपन्यांचे कॉन्ट्रॅक्ट राहत्या हा
बर हा. हे कुठं बाहेर आहे का यांच्या का का मग तुम्हीच आमच्यावर ध्यान ठेवशाल ना
हा मीच आहे इकडं पोल्ट्रीवर जाय ध्यान ठेवायला
हा पण आम्ही मध्ये असं हे जाऊ नका
नाही नाही ते एकदा पडदे पॅक केलं काय आहे, आम्हाला काय घेणं तुम्ही काम करीत राहा
हा मग तेच आम्ही धान्य धुन्य सगळं आहे ना मध्ये
हा सगळं आहे सगळं
तुम्ही ठरवून घ्या बाबूराव बसा ना दोन मिनिटं बसा पायरी बसा ना बसा ते डबडं ते ठेवून
बरं काय पगार द्यायचा दोघायला
दोघांना ना
हा?
हा.
खाऊन पिऊन वीस हजार
कस काय परवडलं?
हा खाऊन खाऊन पिऊन खाऊन पिऊन वीस हजार.
खाऊन पिऊन आहे वीस हजार
खाऊन हा करावं लागत
अहो लय करावं लागत रात्री दिसाचं कारण बारीक पिल्लं राहते लय मोठं करावं लागत
अहो, हे तर लय लय सांगितले त्यांना
हा?
अहो हात आपल्या महाराष्ट्रात हाच प्रॉब्लेम आहे ऐका ना आपल्या महाराष्ट्रात हाच आपल्या महाराष्ट्रात हाच प्रॉब्लेम आहे आता मागा तो बाया जेवण खाऊन दहा हजारातच होता हे आपले महाराष्ट्रीयन माणसं आहे म्हणून आपण वीस देऊ राहिलो तर अजून म्हणते कमी झाला सांगा
त्यांना जास्त सांगितले मी तर पंधराच देणार होतो. ते भय हा दहा हजारात होता दो नवरा बायको होते दोघं. हा? जेवण खाऊन वीस हजार दोघायला काय मागे मग
हा का आज करा ना, तीस द्या ना तीस
नाही नाही एवढे नाही मिळायचे
आम्ही तुम्हाला काहीच करू देणार नाही आम्हीच करू सगळं
तुम्ही तुम्हालाच करावं लागेल जेवण खाऊन तुम्हाला वीस मागच पडणार आहे ना.
अहो देवा. खाद्य लय महाग झालं
हा.
हम्म.
अं, त्याच्यात काय एवढं बेनिफिट नाही एवढे वीस आणि तीस द्यायला बरं आहे का नाही आता वीस आमच्या मनाने कबूल झालो ना तर तुमची मर्जी आता शेवटी बरं आहे का नाही
हा मग वर्षातून काय तीन लाख निघायचे आमचे
वर्षातून तीन लाख निघाते आम्हाला वीस हजार तुम्हाला महिन्याला द्यायची
हा
हा
बाबूराव एक चार सहा महिने करा मित्र आहे माझ्यावाले ते आणि नंतर मग वाढून देतील बहुतेक का हो?
तुम्ही सांगा ना का साहेब सांगा ना तुम्ही
हा देऊ ना.
नाही नाही माझी तर हीच अपेक्षा आहे. एक तीन चार महिने करून पहा वीस हजार नंतर तुमचं काम आवडलं.
हा का बरं कोंबड्या खायला भेटतील ना पण मला लय
कोंबडे खायचे मग खायला देऊ ना मग आता चला तुम्हाला ते लगेच या बा हे दाखवून देतील लगेच हा ये-
मला लय आवडत बरं का म- मध्ये का
चला.
यांनी दाखवलं का मग मग लगेच आणायची संग हा
मग मा बायको आणू का सगळं लगेच दाखवायला?
फोन करून घ्या ना फोन करून घ्या ना
हा फोन करा.
तुला तुला आवडलं की नाही काय
हा पहा लगेच पहा लगेच.
शांती अ शांती अगं आवरलं का तर जुनं भांडे आवरली आम्ही काम पाहिलं आपल्या दोघायला हा तू इकडे ये ना हा ये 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 लवकर ये हा येऊ राहील येऊ राहील
चाल बाई यांचा फोन आला होता. कुठं काम भेटलं काय माहित मला म्हणा लवकर ये. जोर जोरात ओरडत होत फोनवर शांते शांते.
पक्के सांगायचं एवढी गाडी ही भाऊ
पाहू ना काय काम कुठं काम पाहिलं काय माहिती यांनी. काय हो?
आले का अगं काय झालं एक गोगे भेटलं मला काम चालू होतं मग गोगे म्हणा अहो बाबराव असं असं काम आहे म्हणे एक पोल्ट्री म्हणा त्या पोल्ट्रीवर राहत्या कामाला मग म्हणलं राहू बा बरोबर नाही मग ये म्हणा जोड ये म्हणा जोडीनं पण म्हटलं ते दोन भांडे करायला जाते हा पण म्हटलं मग ते बंद करायला लावतो वाटलं सर मग व्यवस्थित महिना द्या मग ते म्हणा वीस हजार रुपये देतो खाऊन पिऊन दोघायला मी तीस म्हटलं होतं का तू तर पंचवीस म्हटली मी तीस म्हटलं तरी नाही म्हणते ते.
हा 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 का हा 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 राहू ना मग आम्हाला काय कुठं आहे का हा दोन भांडे करते मी हा पंचवीस द्या ना त्यांना मला मग? नाही म्हणते का मग काय म्हणते वीस जाऊ द्या बरं वीस तर वीस चला हा.
नाही. वीसच बरं जा त्याला तेच म्हटलं वीस तर वीस या बाई बायको मावाले
नाही तसं नाही चार सहा महिने तुम्ही करून पहा मग आम्ही वाढून देऊ ना तुमचं काम पटले हो
हा.
अहो, आ- आम्ही एकदम भारी करीतोय सगळीकडं
पण मग
चालेल ना चालेल
काय ग? पण आपल्याला सेपरेट रूम रूम लागेल काय ग?
हा आम्हाला सेपरेट
आम्हाला सेपरेट आम्हाला करावं लागत
सेपरेट रूम आहे ना तुम्हाला
काय
आहे ना आहे ना
हा?
सेपरेट
सेपरेट आहे
हा
सेपरेट हा हा
म्हणजे आम्ही तिथं स्वयंपाक पाणी सगळं करीत जात जाऊ ना का
नाही आहे आहे सेपरेट आहे आणि आम्हाला कोणती वेळ येऊन पाहायला तुम्ही काय करते का हो?
हे बा या दोन पोल्ट्र्या सांभाळायच्या सकाळी उठल्यावर या बाई याला आहे ना कंपन्यात जावं लागतं गाडी धुवून चून ठेवायची
ती गाडी आपली
कोण ही गाडी का?
आठ वाजेच्या आत हा ही गाडी
लगेच बिल करतो धुवायला
नाही
हा सकाळी दररोज आठ वाजेच्या आत असं बाकीचे
हा
चला तुम्हाला दाखवून देतो पोल्ट्री फार्म चला
काय नाही या बाई दाखवून देईल पाय हा
चला
चला चला
चला चला
दाखवून दे भाऊ.
ये डाबा काला घेतला संग पळ मी नाही घेणार
दर एक एक. अगं तेवढे दहा रुपये तुला आपल्याला राहू दे मी गोळा करीत होतो भांगार तेवढ्यात ते आलं भुगे
दोन हा ना तुम्ही लय घरी गोळा करून ठेवले आहे ना
बाबा तू गडी आणला जोडी म्हणजे जोडी मिळाली नाही तर सिंगल गाडी नकोय
हा हा अरे, हे बाय नवरा बायको आहे ना कष्टाळू आहे.
हम्म.
सिंगल माणूस काय कधी दांडी मारून निघून जाईल पण बायको संघ असले ना तर तो पळता पळत नाही तो हे फायदा आहे.
हा त्याच्या त्याच्यामुळं त्याच्यामुळं अजूनही दोन रुपये जादा गेले तरी जाऊ दे बरं आहे हम्म.
हा हा नाही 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 चार एक महिने केले का तुम्हीच दहा दोन चार हजार वाढून द्या त्यांना.
चल
चला चला
चला.
चल
चला तुम्हाला दाखवून देतो आता काम
काय हा हा म्हणलं मध्ये घालून काय जायचं कारण तिकडे गेलं तिला दाखवते लोक अगोदर
तसं नाही हो, मध्ये आल्याशिवाय काय आहे तुम्हाला?
ये मध्ये ये शांती ये वर करावं लागत आहे का ये का मध्ये ये चल ये ये वर नको पाहू खाली पाय ए बाई
या मध्ये या हे वर करा हा वर करा या पोल्ट्री म्हणलं दोन चार मिनिटं तिथं. चला
बारीक ते पिल्लं आहे का
हा पहिल्यापासून दाखव तुम्हाला चला इकडे या.
हा.
या. या बा.
त्याच्यामध्ये पाणी सोडायचं आणि याच्यात चारा हे, अं, खाद्य टाकायचं खाद्य टाकायचं हा
हा खाते टाक खाते टाकायचं खाते हो
पिल्ले तर लय भारी हो.
हा हा
लय भारी पिल्ले अगं हम्म.
हा ना.
मोठा झाला का आपण खायचं काम करू हा
हा हा.
हे आताच एक सात आठ दिवसाचे
हा ना
हा
पाणी आणि खाद्य दुसरं काहीच नाही आणि नंतर मोठे झाले का त्यांच्या खालचं फक्त ते अं, हे काढायचं खत काढायचं बाजूला
हा. नाही नाही लॉट गेल्या
हा हा
हा लॉट गेलो खत काढायचं हा हा
लॉट गेल्या खत काढावं लागत आहे. आणि लाईट चालू ठेवायची ना
लाईट चालू ठेवायची त्यांना गरम वातावरण लागत नाही तर मग ते मरून जातील का गारठ्यानं चला हे बा एवढे आहे पूर्ण जवळ जवळ आहे ना पाच हजार पिल्ल आहे हा
हो गारमाट हो हो चला. हा. ये का अरे वा
इथं पाणी राहतं बरे बा याच हा याच्यातून टाकायचं पाणी दोघांनी आहे ना आहे ना मोठंच आहे ना.
लयच मोठं हो तुमचं आहे ना मालक म्हणलं तुमचं लयच मोठं आहे हा
कसं काय वाटलं
नाही एकदम आता आम्ही दोघं तरी जाऊ इकडं हा
हा हा
हम्म
जनावरांचं म्हणजे प- पक्षाचं काम
हा
चालेल चालेल या बा इकडे खात्याचं कोण आहे तुम्हाला एकदा दाखवून देतो कारण मला जायचंय बाहेर या इकडे या.
बर बर हा हा हा
या बाय या सगळ्या खाद्याच्या कोण आहे
हा हा
हा
याच्यामधून आहे ना थोडं थोडं खाद्य देत जायचं या मापाने या यानं घ्यायचं
हा. ते जायचं ना?
हम्म.
त्याच्यात नेऊन टाकायचं प्रत्येक याच्यामध्ये हा हा.
हा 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 चला मग या मग तुम्ही आता आम्ही करतो.
हा मी जातो मग आता
हम्म.
आम्ही करतो बरोबर हो.
राहू द्या लक्ष हा.
हा हा
पाठीमागं तुम्हाला राहायला रूम आहे चावी चावी पण घेऊन टाका बनवून ठेवले ना कुलदाचे शेंगुळे आवडत ना तुम्हाला मग बनवून ठेवले चला येऊ का
जेवायला येतो थोडा आणि घरी सांगा येतील म्हणा ती जेवायला मला सगळं आवडत चालेल हा
हो
आणि चालू तुमच्या दोघांचं आता.
हा ए शांती बारा वाजले आता बस ये खुर्ची बस आपल्याला काही मच्छी मच्छी मध्येच करायचे आपल्याला काही बाहेर नाही करायचे हा?
हा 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 लय कोंबडे हो हा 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 ते म्हणलं ना रूम आहे तिथं म्हणून हा बरं झालं पण चांगली सोय होऊन गेली आपली नाही का हा?
नाही रूम तर आहेच का ते म्हणले रूम आहे हा. सोय झाली आता इकडे काही कुणी येणार नाही पडदा खाली करायचा आपण दोघं मधी हा?
हम्म. हा. हा हा बरं बरं हा
तर त्या मग म्हाताऱ्याला म्हणलो अं, असं यायचं नाही राव राव मध्ये हा बरं आहे की नाही?
हम्म. हा बर चला मग आता येऊ परत परत येऊ म्हणले चला
हा आता काही टाकायचं नाही यायला आता असं करू जेवण बिवण करून येऊ हा?
आता नाही आता ते टाकेल हा चालेल चालेल जेवण खाऊन करू लगेच जाऊ रूम आपलं हा हा चालेल चालेल हम्म.
हं. गोदाडे आणू इकडंच हा? हा. तो डबा घ्या आपला आला एखादा भांगार आला तर त्याला देऊन टाकू तेवढं दहा रुपये दिले आपल्याला
हा हा बर येतं का लावता हं, चला
चल. आता काय करू जेवण बिवण करून घेऊ मस्त दोन तीन गोदाडे घेऊ.
हा हा.